तर हात जोडून पुन्हा सर्वांना आम्ही विनंती करतो, नक्कीच जो तुम्ही आम्हाला साथ दिलाय असाच साथ ठेवा. माझीच नाही, तुम्हा सर्वांचीच इच्छा आहे की आपल्याला जेनिशाला एक ना एक दिवस चालताना बघायचं आहे. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल उरण करंजेकरवरती. तर आलोय आपण उरण बोकडविरा गावामध्ये जेनिशा, जिला तुम्ही ओळखतच असाल. मागचा आपण एक व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यामध्ये आपण तुमच्याकडनं मदतीचा हात मागितला होता आणि तुम्ही सर्वांनी एवढा आपल्याला प्रचंड साथ दिला. वहिनी बरोबर बोलते ना?
हो हो.
हां, सर्वांनी खूप छान आम्हाला साथ दिला आणि आज आपण जेनिशासाठी त्याच मदतीने आपण जेनिशाला जो औषध आहे तो घेऊन आलेलो आहे. त्याच्याबद्दल काय सांगणार? कोणतं औषध आहे हा?
पहिलं तर सगळ्यांचे मनापासून आभार, खूप खूप धन्यवाद.
हो,
तुम्ही सगळ्यांनी जेवढं सपोर्ट केलं आज आपण त्याच्यामुळे जेनिशाचं औषध चालू करू शकलोय.
बरोबर.
तर हा आहे तिचं औषध रिस्डिप्लॅम, जो आपण स्टार्ट केलं आहे तिच्यासाठी. कालपासूनच आपण सुरुवात त्याची केलेली आहे.
हो,
आणि हा मेडिसिन आता तिला रोज आपल्याला कंटिन्यू देत राहणं आहे.
बरोबर.
सेम टायमिंगला.
हां,
हां, ह्याचं टायमिंग पण मिस नाही करायचं आहे आणि डोस पण नाही.
बरोबर.
डॉक्टर्सना कन्सर्न करून सगळं आम्ही प्रॉपर स्टार्ट केलं तिचं आता हे मेडिसिन. आणि आत्ता आपल्याला ह्याच्यामध्ये ब्रेक नाही घ्यायचा आहे.
हो,
आता आपल्याला हा कंटिन्युएशनमध्ये तिला देत राहणं आहे आणि जसं जसं आपण जेवढे जास्त डोस जातील तेवढं आपल्याला इम्प्रूव्हमेंट दिसायची सुरुवात होईल तिच्यामध्ये.
हां. जेव्हापासून हा आजार सुरू झाला आहे तिला, आता ती कंप्लेंट करायला लागलेली काय तुम्हाला, मला पाय दुखते असं काय?
हो हो हो, सांगते ती आम्हाला.
हां.
पहिलं कसं तिला तेवढं कळत नव्हतं, पण मध्ये मध्ये थोडं थोडं सांगायची. आता थोडं कसं रोज आम्ही तिचे मुवमेंट्स ऑब्झर्व करतो ना, तर मग आम्हाला थोडंसं जाणवलं.
हम्म. बरोबर.
मग म्हटलं आता
ती पण रात्री कधी कधी सांगते पाय दुखतात मम्मी, पाय दुखतात पप्पा.
हां. अच्छा. हां.
हां, मग म्हटलं आता थांबणं आपल्याला जेवढं जर समजा काय डिटोरिएशन झालं तिच्यामध्ये, तर मग आपल्याला औषधाला अजून थोडासा वेळ लागेल तिच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट बघायला.
बरोबर.
मग बेटर जर पुढे काय त्रास अजून वाढण्याच्या आधीच औषध स्टार्ट करायचं.
ओके.
मग आम्ही फायनल डिसाईड केलं की आपण आता औषध स्टार्ट करूया आणि मग आम्ही त्याच्या प्रोसेसमध्ये लागलो होतो.
हो,
याला प्रोसेस पण भरपूर असते. ते सगळं बुकिंग वगैरे करून मग फायनली आपलं औषध
बरोबर. हम्म.
आणल्या 2 बॉटल आपण आणलेल्या आहेत.
मिळालं आपल्याला.
बरोबर. म्हणजे 2 महिने पुरतील ना, की 1 महिन्याच?
हां, 2 महिने, 2 महिने
2 महिन्याचा
2 महिने.
पुरतील.
डोस होईल त्यात.
एक बॉटल ही 26 दिवस चालते आणि दुसरी बॉटल 26 दिवस चालते.
हां, 2. हां.
तर ती आम्ही फ्रीजमध्ये बनवून ठेवलेली आहे आणि
ओके.
हां,
ही तुम्हाला सर्वांना दाखवण्यासाठी आणलेली आहे.
हां.
ही बॉटल आहे.
आता 2 महिन्याचा झाला की संपला नाही ना आपल्याला कंटिन्यू वर्ष?
नाही, आता तर स्टार्ट झाली आपली जर्नी ॲक्च्युली.
हां, बरोबर. आणि वर्ष 2 वर्षापर्यंत आपल्याला हे कंटिन्यू 9 वाजता तिला बरोबर आपल्याला डोस द्यायचा आहे.
कंटिन्यू.
तर आपल्याला आपल्या मित्रांकडनं भरपूर मदत झालेली आहे. इम्पॅक्ट गुरुवरती भरपूर पैसे टाकलेले आहेत लोकांनी, तर त्याच पैशांचा वापर करून तुम्ही हे फंड घेतलाय?
नाही नाही,
आता सध्या आम्ही ॲक्च्युली काय केलं, जे फंड्स आमच्याकडे आमची सेविंग प्लस आम्ही घरी येऊन आपल्याला ज्यांनी हेल्प केलं, आमचे फ्रेंड्स, रिलेटिव्स,
गावातली लोक, फ्रेंड, नातेवाईक.
बरोबर बरोबर. हां.
नातेवाईकांनी, सगळ्यांनी आमच्या गावातून, म्हणजे ज्यांनी कोणी आम्हाला हेल्प केली पर्सनल.
हो.
सध्या टायमिंग आम्ही ते कॅश युटिलाइज केली आहे.
बरोबर. हां.
त्याच्यामध्ये जे काही ॲडजस्टमेंट, पण आम्ही सध्या इम्पॅक्ट गुरुचे फंड्स नाही वापरलेत. पहिले
बरोबर.
इम्पॅक्ट गुरुचे पैसे वापरले असते तर अकाउंट नील झाला असता, म्हणून
ते फंड्स हां कंप्लीट
नील झाला असता.
मग
नेल झाला असता तो.
बरोबर बरोबर.
प्रॉब्लेम नको म्हणून जे आमच्याकडे पहिले होते लोकांनी आणून दिले, मित्र परिवार, नातेवाईक, ते आम्ही संपवले पहिले
हां. हम्म. हां, म्हणजे सुरुवात करायची म्हणजे असं
हां,
आणि आमच्याकडचे पण
नाही की 1-2 बॉटल दिल्या की संपला. आपल्याला हे कंटिन्यू 1-2 वर्ष, 5 वर्षापर्यंत आपल्याला प्रति महिना आपल्याला 6 लाख रुपये खर्च आहे.
5 वर्ष.
म्हणूनच त्यांनी जे काय त्यांच्याकडे सेव्हिंग आहे त्या पहिल्या वापरल्यात आणि 2 बॉटल परचेस केल्यात. तर आपल्याला हिच्यामध्ये चालण्यामध्ये फरक कधी बघायला मिळेल, काय सांगणार त्याबद्दल?
माझ्याकडे बघ. आता तर आपले 2च डोस झालेले आहेत.
हां,
2 डोस म्हणजे 2 दिवस
2च दिवस झाले.
2 दिवस. हां.
म्हणजे हाच क्वेश्चन मी पण डॉक्टरना विचारला की इम्प्रूव्हमेंट कधीपासून दिसेल, तर ते म्हणाले पेशंट टू पेशंट वेगवेगळा असतो.
बरोबर. हां, कधी आपल्याला? हां.
मी तुम्हाला डायरेक्टली असं नाही सांगू शकत की तुम्हाला 1 महिन्यात दिसेल किंवा लगेच 8 दिवसात दिसेल.
हो. बरोबर.
डिपेंड्स तिची इम्युनिटी कशी आहे त्याच्यावरती.
बरोबर.
पण प्रोग्रेस होईल ते पण मी कळवेन, हे पण मी सांगते.
हां.
तिच्यामधली इम्प्रूव्हमेंट पण मी अपडेट करत राहीन, कारण आम्हीच डेस्पिरेटली त्या इम्प्रूव्हमेंटची वाट बघतोय.
बरोबर. आणि आणखी म्हणजे या पिरियडमध्ये तुम्ही अजून कोणाला कोणाला अप्रोच केले म्हणजे मदतीचा हातासाठी?
हो.
NGOs वगैरे कुठे भेटले त्यांना?
नाही, ते कंटिन्यू आमचं चालूच आहे.
आमचं चालूच आहे.
म्हणजे असं एकही दिवस नाही आहे की आम्ही त्याच्यासाठी कुठे, आम्ही मुंबईला सगळ्या ट्रस्टमध्ये जाऊन लेटर्स देऊन आलोत पर्सनली.
हो. हां.
लेटर्स आता त्यांचे फीडबॅक, कोणाचे पॉझिटिव्ह फीडबॅक आलेत, कोणाचे नाही, तरी आम्ही त्याच्यावर पण अजून रिवर्ट मेल केलेत.
आम्ही मंत्रालयात पण जाऊन आलो आणि हिचे पेपर पण तिथे दाखवलेत.
हां.
मंत्रालयात पण बोलले काहीतरी करू मदत. आणि ह्या आजारावर मंत्रालयात पण भरपूर चर्चा चालू आहे.
ओके.
आपल्या महाराष्ट्रात 84 केसेस आहेत.
हां, आम्हाला मंत्रालयात
आपल्या महाराष्ट्रात.
मंत्रालयातनंच समजलं
हां.
गेल्यावर कळलं.
आम्हाला 84 केसेस आहेत.
हां.
तर मंत्रालयामध्ये पण चर्चा चालू आहे का ह्या आजाराचा औषधासाठी आपण काहीतरी करूया.
करूया. बरोबर.
तर त्यांनी जर सबसिडी दिली किंवा काय आपल्याला सोल्युशन काय देतात ते जेव्हा त्यांच्याकडून निघेल तेव्हा कळेल.
हां.
पण पॉझिटिव्ह रिस्पॉन्सचीच अपेक्षा आहे. आपल्याला मेडिसिन अवेलेबल करून मिळालं तर
त्यांचे पण प्रयत्न चालूच आहेत मंत्रालयातनं.
हो.
खूपच बरं होईल आपल्याला. म्हणजे जे काही होईल ते तिथून पण होईल, होण्याची शक्यता आहे.
हो. तर तुम्ही बघताय मंडळी, जेनिशाचे आई बाबा आहेत. म्हणजे आपल्या मुलाला आपल्या पायावरती उभं करायला ते काही ना काही कष्ट करतात, थांबत नाही. म्हणजे आपल्या इम्पॅक्ट गुरुमध्ये पैसा येते म्हणून असेच बसून नाही राहिलं, काही ना काही त्यांची हालचाल सुरू आहे. आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ बघून नक्कीच आपल्याला मदत करणार ही अपेक्षा आहे. म्हणजे या व्हिडिओ दाखवून आपल्याला पण काय पैसे कमवायचे आहे या इच्छेने नाही आलो. या व्हिडिओमध्ये काही ॲड वगैरे रन नाही होणार, जसे पहिले आपण केलं होतं तसंच हा व्हिडिओ प्लेन राहणार. आणि फक्त या व्हिडिओमधला हाच हेतू आहे की जेनिशाला जेवढी जे काय तुम्ही मदत कराल तेवढी मदत झाली पाहिजे. तर हात जोडून पुन्हा सर्वांना आम्ही विनंती करतो, नक्कीच जो तुम्ही आम्हाला साथ दिलाय असाच साथ ठेवा.
माझीच नाही, तुम्हा सर्वांचीच इच्छा आहे की आपल्याला जेनिशाला एक ना एक दिवस चालताना बघायचं आहे. करा.
खरंच म्हणजे आत्ता खरा प्रवास चालू झालाय तुम्ही असं म्हणालात तरी चालेल.
हां, बरोबर.
आता आम्हाला खरंच तुमच्या मदतीची खूप गरज आहे.
हो, गरज आहे. हो.
आता तुमच्याकडून जे काय तुम्हाला हेल्प होत असेल, फायनान्शियली हेल्प करू शकता किंवा तुम्ही काय पण आम्हाला कोणाचा कॉन्टॅक्टनी हेल्प करून देऊ शकता की कोण आपल्याला अजून हेल्प करेल फंडिंगसाठी किंवा कोणीही जे काय पॉसिबल असेल तुम्ही आम्हाला प्लीज कळवा.
हो. हो, बरोबर. सर्व माहिती देते मी त्यांची. इम्पॅक्ट गुरुच्या अकाउंटवरती पण तुम्ही त्यांना मदत पाठवू शकता किंवा त्यांना पर्सनली घरी येऊन पण तुम्ही जेनिशाला भेटून, आपला प्रथमेश मित्राचा नंबर देतोय, त्याला कॉन्टॅक्ट करून पण तुम्ही येऊन इथे भेटून तिला मदत करू शकता. आणि या डोसचा म्हणजे एकदा थांबला हा डोस, म्हणजे एखाद महिना गॅप झाला की पूर्ण
हो हो
परत हां,
पहिल्यापासून आपल्याला सुरुवात करायला लागेल ना.
हो, त्यामुळे आम्हाला गॅप नाही घ्यायचं आहे.
हां, म्हणूनच आम्ही जेवढे इम्पॅक्ट गुरुमध्ये जेवढे पैसे होतील त्याची वेट करत होतो आणि आता स्वतःच्या खर्चाने प्रथमेशनी आणि वहिनीनी हा डोस चालू केलेला आहे. तर नक्की सपोर्ट करा मंडळी. जे काय होईल तुमच्याकडं, मी नाही सांगत की तुम्ही 1000 रुपये 2000 रुपये जे काय होईल ते मदत पाठवा आणि नक्की आपल्या मित्रांना, आपल्या फॅमिली फ्रेंड्सला पण या जेनिशाबद्दल सांगा आणि त्यांना पण मदत मिळवायचा प्रयत्न करा. आणि मागच्या टायमाला आपण टॅक्स बेनिफिटबद्दल सांगितलं होतं, म्हणजे जे कोणी डोनेट करतात आपल्या इम्पॅक्ट गुरुमध्ये तर त्यांना रिटर्न करताना काही होते, तर त्याबद्दल काय सांगणार?
हां. तर हे टॅक्स बेनिफिटचं मला पण म्हणजे ज्यांनी क्वेरी विचारली ना, म्हणून आम्ही इम्पॅक्ट गुरुमध्येच कॉन्टॅक्ट करून क्लिअर म्हणजे केलं हा डाऊट की काही जणांना टॅक्स बेनिफिट्सचं आम्हाला विचारतायत तर त्याची काय प्रोसेस आहे.
हां, बरोबर. हां.
तर जे लिंक थ्रू आपण डोनेशन करायला जातो ना, तर तिथे तुम्ही तुमच्या डिटेल्स भरून तिथेच तुम्हाला ऑप्शन आहे सर्टिफिकेटचं वगैरे.
हां, बरोबर.
वाया तुम्ही लिंक थ्रू डोनेट केलात ना, तिथे ATC म्हणून सर्टिफिकेट नंबर तुम्हाला नंतर येतो आणि मग त्या प्रोसेस, हां, ते स्टेप बाय स्टेप तुम्ही करत गेलात ना की तुम्हाला सर्टिफिकेट नंबर येतो, मग तुम्ही क्लेम करू शकता तुमचं टॅक्स बेनिफिटसाठी.
हां, अच्छा, त्याच्यामध्ये रिटर्न. बरोबर. बरोबर. तर तुम्ही मदत करताय आम्हाला, तर टॅक्समध्ये पण तुम्ही रिटर्न करू शकता सेक्शन अंडर 80C मध्ये ना?
हो, ते आहे त्या इम्पॅक्ट गुरुच्या लिंकवर सगळ्या डिटेल्स आहेत
हां, हो, सर्व
कोणाला काही
त्याच्या.
डिटेल्स.
प्रॉब्लेम असेल तर तुम्ही फोन करून आम्हाला विचारलं तरी आम्ही तुम्हाला सांगू.
हो, जर काही प्रॉब्लेम असेल तर प्रथमेशचा नंबर दिलेला आहे मी, त्याच्यावरती फोन करून तुम्ही विचारू शकता. पण आपला हेतू हेच आहे की जेनिशाला चालता आली पाहिजे. हो, आता 2 डोस नंतर काही इम्प्रूव्हमेंट नाही दिसत ना, की आहे?
दिसेल दिसेल
दिसेल ना?
आता
दिसेल दिसेल.
आहे, 2
2 झालेत,
दोन म्हणजे
झालेत.
बघूया.
दोनच दिवस, दोन डोस म्हणजे 2 दिवस.
हो हो, पण चेहऱ्यावरचा हसू प्रथमेशच्या सांगते की कुठं ना कुठं काहीतरी नक्कीच होणार आहे.
म्हणजे खूप रिलीफ भेटलं आम्हाला.
तर नक्की शेवटपर्यंत साथ द्या आमचा. हो, तर हात जोडून पुन्हा एकदा सर्वांना आम्ही मदतीची अपेक्षा करतो. धन्यवाद.